श्रीगुरुचरित्र कथासार अध्याय पंचेचाळीस नंदीचा कवीश्वर झाला. नंदीचा कवीश्वर झाला. एका गावात नंदी नावाचा एक ब्राह्मण गृहस्थ राहत होते. एके दिवशी त्याच्या शरीरावर पांढरे कोड उठले. त्यांनी अनेक प्रकारचे उपचार केले, परंतु त्याचे कोड गेले नाही. अनेक यात्रा केल्या, तेथे वास्तव्य केले. परंतु कोड काही जाईना. एके दिवशी देवीने त्यांना दृष्टांत देऊन गाणगापुराला जायचा आदेश दिला. नंदी त्याप्रमाणे गाणगापुराला स्वामींच्या मठात आले. स्वामी संगमावरती स्नानासाठी गेले होते. थोड्या वेळाने स्वामी स्नान करून आले. नंदीने आपले दुःख स्वामींना सांगितले. स्वामींना त्याची दया आली. स्वामींनी नंदीला रोज संगमावरती स्नान करण्यास सांगितले आणि पिंपळाला प्रदक्षिणा घालावयास सांगितले. त्याप्रमाणे नंदीने आपल्या साधनेला सुरुवात केली. ते नित्याने संगमावरती येऊन स्नान करून शुद्ध अंतःकरणाने परमश्रद्धेने पिंपळाच्या वृक्षाला प्रदक्षिणा घालू लागले. हळूहळू अंगावरचे कोड कमी होऊ लागले. सर्व शरीरावर उठलेले डाग गेले, परंतु मांडीवरचा एक डाग तसाच राहिला. नंदीने आपल्या शरीराचे डाग गेल्याचे स्वामींना सांगितले व मांडीवर एक डाग शिल्लक असल्याचेही सांगितले. स्वामी म्हणाले, भिऊ नको, तो डागही जाईल. काळजी करण्याचे काही कारण तू देवाच्या स्तुतीची काव्यरचना कर, म्हणजे मांडीवरचा डाग नाहीसा होईल. नंदी ब्राह्मणाने सांगितले, मी काव्यरचना कधीही केली नाही. मला त्याचा गंध नाही. स्वामींनी त्याच्या जिभेवर भस्म टाकले आणि त्याच्या मुखातून देवाच्या स्तुतीची रचना प्रगट होऊ लागली. त्याने ती रचना स्वामींना म्हणून दाखविली. एकापाठोपाठ एक मंगलमय रचना प्रगटलेल्या पाहून स्वामींनी त्याचे नंदी हे नाव बदलून कवीश्वर असे ठेवले. थोड्या दिवसात मांडीवर जो एक पांढरा डाग होता तोसुद्धा नाहीसा झाला. कवीश्वरांना अतिशय आनंद झाला. त्याने स्वामींचे पाय धरले. स्वामींनी त्याला शुभ आशीर्वाद दिला आणि पुढील जीवनाचे मार्गदर्शन केले. कवीश्वराचे पुढील जीवन सुखसमाधानात गेले. त्याच्या मुखातून असंख्य प्रासादिक रचना प्रगट झाल्या. सद्गुरूंच्या कृपेने परिवर्तन झालेले जीवन पाहून लोकांच्या मनात कवीश्वराबद्दल आदराची भावना निर्माण झाली. श्रीगुरुचरित्र कथासार अध्याय सेहेचाळीस भक्त नरहरीची प्रासादिक रचना. स्वामींच्या दर्शनासाठी व संतसंगासाठी निरनिराळ्या गावाहून लोक गाणगापुराला येत होते. आलेल्या भक्तांच्या अडचणी जाणून स्वामी त्यांना योग्य प्रकारे मार्गदर्शन करत होते. त्यामुळे भक्तांसही योग्य दिशा समजत होती व समाधान लाभत होते. एके दिवशी एक भक्त गाणगापुराला आला व स्वामींच्या सान्निध्यात राहून सत्संगाचा लाभ घेऊ लागला. तो हिप्परगा गावाचा रहिवासी होता. त्याला वाटले, आपण जर स्वामींना आपल्या गावी घेऊन गेलो तर स्वामींच्या दर्शनाचा सर्वांना लाभ होईल आणि स्वामींचे परमार्थाचे मार्गदर्शन सर्वांना लाभेल. स्वामींसमोर बोलविण्याचा विचार कसा मांडावा याचा विचार भक्त करीत होते. स्वामींनी त्या भक्ताला विचारले, तुझ्या मनात काहीतरी चलबिचल सुरू आहे. तुला काही विचारावयाचे असेल तर मोकळ्या. भक्ताने स्वामींचे पाय धरले आणि सांगितले, स्वामीजी, माझे गाव हिप्परगा आहे. आपण या गावी यावे अशी माझी मनापासूनची इच्छा आहे. त्यामुळे आमच्या गावातील लोकांना आपले दर्शन होईल व बहुमूल्य मार्गदर्शनही लाभेल. स्वामींनी भक्ताच्या मनातील आंतरिक इच्छा जाणून घेतली आणि हिप्परगा गावाला येण्याचे मान्य केले. भक्ताला अतिशय आनंद झाला. भक्त गावाकडे गेला आणि तेथील लोकांना स्वामींचे आपल्या गावी आगमन होणार हे सांगून सर्व तयारी केली. गाणगापुराला येऊन स्वामींना घेऊन हिप्परगा गावी आला. गावकरी मंडळींनी त्याचे मनापासून स्वागत केले. गावकरी लाभली. या गावी कल्लेश्वर नावाचे जुने शिवमंदिर होते. त्या ठिकाणी नित्याने पूजासाठी सुरू असे. नरहरी नावाचा एक ब्राह्मण गृहस्थ नित्यनेमाने शिवाची पूजा करत असत. रोज कल्लेश्वराची स्तुतीपर रचना करून त्या रचना पिंडीसमोर बसून गात असे. गावातील लोकांनी नरहरीला स्वामींवर रचना करावयास सांगितली, परंतु त्याला नरहरीने नकार दिला. दुसऱ्या दिवशी नरहरीला पहाटे एक दृष्टांत झाला. पिंडीवरती श्रीसरस्वती बसलेले दिसू लागले. त्याला आपली चूक कळली. तो स्वामींकडे आला. त्यांच्या चरणावर त्याने आपले मस्तक ठेवले. तो म्हणू लागला, आपण मला क्षमा करा. माझी चूक मला कळली. आपला महिमा अगाध आहे. नरहरीने स्वामींवर प्रासादिक रचना केली व ती स्वामींना म्हणून दाखवली. गावातील लोकांना संतोष झाला. स्वामींनी नरहरीला आशीर्वाद दिला, उंची वस्त्रे दिली व त्याचा सन्मान केला. पुढे काही काळ नरहरी स्वामींच्या सान्निध्यात गाणगापुराला राहिला. त्याने असंख्य रचना केल्या. अनेक देवदेवतांच्या वर्णनाच्या प्रासादिक रचना त्याच्या मुखातून प्रगट झाल्या. नरहरी फार शिकलेला नव्हता, परंतु स्वामींच्या कृपेने व त्याच्या योग्य प्रयत्नाने त्याचे जीवन बदलून गेले. तो परमार्थाचा अधिकारी. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय सत्तेचाळीस. स्वामींची अष्टरूपे. स्वामींचा कीर्तिपरिमळ सर्वत्र पसरला होता. आता स्वामींचे कडे अनेक गावातून भक्तगण एकत्र येत होते. स्वामींनी आपल्या गावात येऊन सर्वांना दर्शन द्यावे असे भक्तांना वाटत असे. आता दिवाळी सण जवळ आला होता. स्वामींनी दिवाळीसाठी आपल्या गावी यावे असे भक्तांना वाटू लागले. भक्तांनी तसे स्वामींच्या समोर एका एकांतात बोलूनही दाखविले. स्वामींनी सर्वांचे आमंत्रण स्वीकारले. सात शिष्यांना दिवाळीला आपल्या घरी येतो म्हणून सांगितले. आपल्या गावात माझे दर्शन होईल. आपणास गाणगापुराला येण्याचे कारण राहणार नाही असेही सांगितले. भक्तगण आपापल्या गावी निघून गेले. दिवाळीला आपल्या गावी स्वामींचे दर्शन होणार या विचाराने भक्तगण सुखावले होते. स्वामी सर्व भक्तांशी समानतेने वागत असे. स्वामींच्या मनात कोणाबद्दलही कसल्याही प्रकारचा भेदभाव नव्हता. स्वामीजी गाणगापूर सोडून दिवाळीला भक्ताच्या घरी जाणार हे गावकऱ्यांनी ओळखले. गाणगापुरातील भक्तगण स्वामींच्या जवळ आले आणि म्हणाले, स्वामी, दिवाळी सण हा मोठा असून आपण गाव सोडून जाल तर आम्हाला चैन पडणार नाही. आपल्या सत्संगाची आम्हाला सवय लागून राहिली आहे. भक्तांची कळकळीची विनंती ऐकून स्वामींनी सांगितले, आपल्या आग्रहास्तव आम्ही गाणगापुराला दिवाळी साजरी करू. आपण काही काळजी करू नका. गाणगापुरातील भक्तांना आनंद झाला. दिवाळीच्या दिवशी निरनिराळ्या सात ठिकाणी स्वामींना जायचे होते व गाणगापुरालाही राहायचे होते. स्वामींनी अष्टरूपे धारण केली आणि आठ गावात दिवाळीच्या दिवशी सर्वांना दर्शन दिले. दिवाळी संपली. गावोगावीचे लोक स्वामींच्या दर्शनासाठी येऊ लागले. सातही गावातील लोकांनी दिवाळीत स्वामींचे आम्हा दर्शन झाले म्हणून सांगितले. गाणगापुरातील लोक म्हणाले, स्वामी दिवाळीला गाणगापुरातच होते. आम्ही त्यांच्याच संगतीत दिवाळी साजरी केली. स्वामींचे हे रूप पाहून सर्वांना आश्चर्य वाटले. यातील रहस्य भक्तांनी जेव्हा स्वामींना सांगितले त्यावेळी स्वामी म्हणाले, या विश्वात अनेक आश्चर्य भरून राहिले आहेत. तुम्ही आश्चर्याचा विचार करू नका. या संपूर्ण विश्वाला एक आकाशात धारण करायला जो परमात्मा आहे त्याला अंतःकरणापासून शरण जा. म्हणजे जीवनातील, सृष्टीतील अनेक आश्चर्य काय आहेत हे तुम्हाला कळून येईल. स्वामींच्या चरणकमळाला वंदन करून भक्त आपापल्या गावी निघून गेले. श्रीगुरुचरित्र कथासार अध्याय अठ्ठेचाळीस शेतकऱ्याची स्वामींवरील परमश्रद्धा. नरसिंह सरस्वती रोज सकाळी संगमावरती स्नानाला जात असत. स्नानानंतर तेथे काही काळ बसून जप तप करीत असत. असा क्रम नित्याने सुरू होता. ज्यावेळी सकाळी स्वामी स्नानाकरिता संगमावरती जात असत त्यावेळी एक शेतकरी शेतातून बाहेर येई आणि स्वामींना मनोभावे आदराने नित्याने नमस्कार करीत असे. शेतात तो आपले काम करण्यासाठी परत जाई. दुपारच्या वेळेला स्वामी मठाकडे परत जात असताना पुन्हा शेतकरी शेतातून बाहेर येऊन स्वामींना नमस्कार करीत असे. अशा प्रकारे नित्याने शेतकरी नमस्कार करीत असे. एके दिवशी स्वामींनी त्याला विचारले, तू नित्याने नमस्कार करतो याचे कारण काय? शेतकरी म्हणाला, स्वामीजी, प्रपंच सुखाने चालावा, शेतातील पीक उत्तम तऱ्हेने यावे, सरकारने सारा व्यवस्थित भरता यावा एवढी इच्छा आहे. स्वामींनी त्याला आशीर्वाद दिला. एके दिवशी स्वामीजी स्नान करून परत जात असताना शेतकरी स्वामींना नमस्कार करून म्हणाला, कृपया आपण माझ्या शेतात थोडा वेळ यावे ही माझी आंतरिक इच्छा आहे. शेतकऱ्याच्या इच्छेप्रमाणे स्वामी थोडा वेळ शेतात गेले. पीक अजून पूर्ण झाले नव्हते. स्वामींनी शेतकऱ्यास सांगितले, या आठवड्यात शेतातील पीक कापून घे. शेतकऱ्याने स्वामींचा विचार घरी सांगितला. परंतु घरातील लोकांना तो मान्य नव्हता. त्यांनी एवढ्या लवकर पीक कापण्यास विरोध केला. स्वामींचा शब्द पाळावा तर त्यात आपलेच कल्याण आहे हे शेतकऱ्याने जाणले होते. त्याने गावातील माणसे बोलावून शेतातील धान्य कापून घेतले. शेतकऱ्याने असे का केले याचे कारण मात्र कोणाला कळले नाही. पुढील आठवड्यात अचानक मोठे वादळ आले झाले. त्या वादळाने अनेकांच्या शेतातील पिकांचे नुकसान झाले. जे उगवून आले होते ते वाऱ्याने उडून गेले. हे दृश्य पाहून शेतकऱ्यास समजले की स्वामींनी आपल्या आधीच पीक कापावयास लावले त्याचे कारण हेच असावे. घरातील लोकांना स्वामींचे विचार आता पटले. ती मंडळी स्वामींच्या दर्शनासाठी गेली. या वर्षी पीक भरपूर आले. मोठे ज्याचे नुकसान होते. ज्याचे नुकसान झाले त्यांनाही शेतकऱ्याने धान्य दिले. दिल्यानंतर स्वामींचे सर्वांनी कौतुक केले. शेतकरी स्वामींचे नित्याने दर्शन घेत होते. त्यामुळे त्याचा फायदा झाला. सद्गुरू विविध अंगाने भक्तांचा सांभाळ करीत असतात. यासाठी सद्गुरूंवर पूर्ण श्रद्धा असणे आवश्यक असते. शेतकऱ्याने आपले नित्याचे काम आणि स्वामींचा नमस्कार करायचा नित्यक्रम सुरू ठेवला. आता काही मागावयाचे नव्हते. फक्त आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा होता.